अवधूत चिंतन shreegurudevdatta. नमस्कार, आपले खूप खूप स्वागत आहे. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील अध्यायात आपण परिटाची कथा पाहिली. आता आपण पाहणार आहोत अध्याय 10वा, वल्लभेश ब्राह्मणास जीवदान. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोगाला म्हणाले, महाराज, श्रीपाद अति सूक्ष्मरूपाने कुरवपुरातच राहिले असे आपण सांगितले, पण त्याचे अर्थात दत्तात्रयांचे पुढील अवतार कसे झाले? सिद्धमुनी म्हणाले, श्री गुरूंचा महिमा अतर्क्य आहे. त्यांच्या लीलेचा कोणालाही थांग लागत नाही. ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात. भगवान विष्णू क्षीरसागरात वास करतात, पण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी भूतलावर अनेक अवतार घेतले, ते तुलाही माहीत आहे. सृष्टीचक्र अव्याहत चालण्यासाठी एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्म श्रीरूप झाले, हे सर्वमान्य आहे. हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाही. म्हणून श्रीपाद यती कुरवपुरातच अव्यक्त होऊन राहिले, तरी त्यांना कालपरत्वे योगबलाने विविध अवतार घेतले, हे समजून घे. गुरुभक्ती कधीही व्यर्थ ठरत नाही. जो अत्यंत आपुलकीने श्रीगुरूंची सेवाभक्ती करतो, त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो, त्या भक्ताला ते अहोरात्र जपतात, त्यांची काळजी घेतात. याविषयीची एक कथा सांगतो, म्हणजे श्रीगुरूंची वत्सलता, ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची तुला वल्लभेश नावाचा एक काश्यपगोत्री ब्राह्मण होता. तो सुशील आणि सदाचारी होता. व्यापारधंदा करायचा. तो श्रीपादांची भक्ती करायचा. त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरवपुरास यायचा. एकदा तो व्यापारासाठी निघाला. या खेपेत चांगला नफा झाला तर गुरुस्थानी 1000 ब्राह्मणांना भोजन द्यायचे असे त्याने मनोमन संकल्प केला होता. मार्गामध्ये तो श्रीपादांचे ध्यान करीत होता. श्रीगुरूंच्या कृपेने त्याच्या मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली. त्याला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळाला. तो द्रव्यराशी घेऊन कुरवपुरास निघाला. काही चोरांनी त्याला लुटण्याचे ठरवले. आम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरवपुरास जात आहोत असे सांगून तेही त्याच्याबरोबर चालू लागले. रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले. त्या क्षणी श्री गुरु श्रीपाद दिप्पाट देह धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. रुद्राक्षधारी, भस्मधारी, जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूळधारी अशा त्या साधूचे डोळे संतापाने आग ओकत होते. ते भयंकर उग्ररूप पाहून तस्कर भयभीत झाले. श्रीगुरूंनी त्यांच्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्धात ठार केले. एक तस्कर गयावया करू लागला. त्यांच्या चरणी लोटांगण घालू लागला. तो म्हणाला, मला मारू नका, मी निरपराधी आहे. या ब्राह्मणाला मी नाही मारले. माझे साथीदार याला मारतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी याला वाचू शकलो नाही, मला क्षमा करा.
सर्वसाक्षी श्री गुरूंनी त्याचे अंतःकरण जाणले, त्याला क्षमा केली. त्याच्या हाती थोडी विभूती देऊन म्हणाले, हे विभूती या ब्राह्मणावर टाक. तस्कराने ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तेथे प्रोक्षण केली. तर काय आश्चर्य, तो गुरुभक्त ब्राह्मण तत्काळ उठून बसला. अशा प्रकारे या 10व्या अध्यायात आपण वल्लभेश ब्राह्मणास जीवदान कसे मिळाले याची कथा पाहिली. आता उर्वरित कथा पुढील भागांमध्ये. धन्यवाद.